Congress खासदार Praniti Shinde यांनी पालकमंत्री Jaykumar Gore यांची भेट घेतली. महाविकास आघाडीच्या नेत्यांना निधी मिळत नसल्याची तक्रार त्यांनी केलेली आहे. जाणीवपूर्वक महाविकास आघाडीच्या नेत्यांना मदत दिली जात नाही ही आमची तक्रार आहे असं प्रणिती शिंदेंनी म्हटलंय. मात्र आम्ही सर्वांना मदत देतो, त्यामुळे तुमचा काहीतरी गैरसमज होत आहे असं म्हणत पालकमंत्री Jaykumar Gore यांनी खासदार प्रणिती शिंदेंच्या तक्रारीला उत्तर दिलंय.
सगळे आम्ही अ, पालकमंत्र्यांना अ, या ठिकाणी विनंती केली की जी काही निधीची वाटप DPDC च्या माध्यमातून होते ती सरसमान सगळ्यांना मिळावी मिळाली पाहिजे. त्याच्यामध्ये कोणतीही अनियमितता नसायला पाहिजे, पारदर्शक प्रमाणे ती झाली पाहिजे. कारण का आपल्याला सगळ्यांना माहिती की महापालिकेमध्ये एनकॅपच्या निधी निधीमध्ये तफावत होती आणि जाणून बुजून या ठिकाणी विरोधी पक्षाच्या लोकप्रतिनिधींना डावललेलं दिसून येत आहे. ते DPDC मध्ये नाही झालं पाहिजे अ, म्हणून आम्ही आज विनंती केली गा- पालकमंत्र्यांना. अनिवार्य आहे आणि हे आतापर्यंत झालंय सोलापुरात. पालकमंत्री कोणत्याही पक्षाचा असू दे, आमदार कोणत्याही पक्षाचा असू दे, आम्हाला थोडंसं त्याच्यामध्ये तो विषय आहे, पण ते झालंय आणि ते ऑन ब्लॅक अँड व्हाईट आहे, ऑन रेकॉर्ड आहे. तर कृपया ह्या बाबतीत DPDC मध्ये तरी आपण अ, संवेदनशील आहात, आपण ते होऊ नका देऊ अशी मी तुम्हाला विनंती करते.
तुमच्या समोर नाही. मग तुम्हाला निधी मिळेल तर पक्षपाती न करता खासदार साहेब आम्ही तुमच्याकडे आलोय. खासदार साहेबांनी नेतृत्वाखाली.
तसं लोकप्रतिनिधी म्हणून खासदारांना भेटणं हे अनिवार्य आहे आणि हे आतापर्यंत झालंय सोलापुरात. पालक.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.